आयला देतंय का नाही की बाबा हे बी. विकास भाऊ, ए विकास भाऊ.
काय रे नागेश, काय झालं?
तुझी गाडी दे ना विकास भाऊ, थोडं कॉलेजला जाऊन यायचंय.
नाही रे बाबा, सॉरी. तुला माहिती मी गाडी कोणाला देत नाही आणि तुला बी देऊ शकत नाही.
विकास भाऊ, तसं काय बोलू नको राव, लयच अर्जंट काम आहे.
काय मायला बाबा, लयच अवघड आहे बाबा. व्यवस्थित नीन, व्यवस्थित आण बरं का भाऊ.
बरं बरं बरं.
जपून आणशील ना?
हो, जपून आणतो.
सांभाळून आण बरं का भाऊ.
अरे आणतो म्हणालो तर.
काय बाबा, लय अवघड आहे भाऊ, जाय.
विकास भाऊ.
काय रे, आला का? झालं का काम?
काम झालंय बरं का, पण.
पण काय? काय झालं?
ते.
तोडला का आरसा? ह्याच्यामुळे मी कुणाला गाडी देत नाही आणि तुला बी देणार नव्हतो, पण द्यावा लागली आज. कुठे आहे गाडी? सरक बघू दे मला.
अरे भाऊ भाऊ भाऊ, नुसता आरसाच राहिलाय, गाडी सगळी भुगा झाली.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी.